नमस्कार, तर मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला मिक्स व्हेज पराठा. तर त्यासाठी काही भाज्या घेतलेल्या आहेत. मी ही भाज्या चॉप करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बारीकसुद्धा, एकदम बारीकसुद्धा कापून घेऊ शकता. मी इथं फ्लावर घेतलेला आहे, अर्धी वाटीच्या थोडंसं वर घेतलेलं आहे, फ्लावर चॉप करून घेतलेला आहे. शिमला मिरची घेतलेली आहे मी अर्धी वाटी, बारीक चॉप करून घेतलेली आहे. एक वाटी पत्तागोबी घेतलेली आहे, ते सुद्धा चॉप करून घेतलेले आहे. मीडियम साईजचे 2 गाजर मी खिसून घेतलेले आहेत. एक मीडियम साईजचा कांदासुद्धा मी बारीक चॉप करूनच घेतलेला आहे. इथं मी कोथिंबीर घेतलेली आहे एक वाटी. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या तुम्ही यामध्ये कमी जास्त करू शकता. मी माझ्या आवडीप्रमाणे भाज्या घातलेल्या आहेत. तुम्ही आणखीनसुद्धा यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या वापरू शकता. मी इथं परत तोच पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आता छोट्या पळीनं 2 पळ्या तेल घालायचं आहे आपल्याला. तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. लसूण आपला थोडासा फ्राय झालेला आहे, यामध्ये घालायचे आपल्याला थोडेसे जिरे. जिरेसुद्धा आपले व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आता यामध्ये घालायचा आपल्याला कांदा. गॅस आपल्याला सुरुवातीला मिडियमच ठेवायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला 1 मिनिटभर व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा जास्त लाल नाही करायचा आपल्याला. कांदासुद्धा व्यवस्थित फ्राय झालेला आहे, जास्त लाल नाही करायचा आपल्याला. आता यामध्ये घालायच्यात बाकीच्या भाज्या, शिमला मिरची. आता गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. फ्लावर, त्यानंतर यामध्ये घालायचं आपल्याला पत्तागोबी आणि गाजर. आता गॅस मोठा ठेवून आपल्याला हे भाज्या 1-2 मिनिट परतून घ्यायच्या आहेत. गॅस आपल्याला अजिबात कमी करायचा नाही. कमी जर केला तरी भाज्या नरम पडतात आणि पाणी सुटतं. त्यामुळं फुल गॅसवरच आपल्याला हे 2 मिनिट भाज्या परतून घ्यायच्या आहेत. म्हणजे क्रंची राहतात भाज्या, सॉफ्ट होत नाहीत. 2 मिनिट मी फुल गॅसवर हे भाज्या परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये मी मीडियम साईजचे 3 बटाटे उकडून घेतलेले घालायचे आहेत आपल्याला हाताने असे चुरून. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. ते बटाटेसुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत.
यानंतर घालायचे आपल्याला काही मसाले. धना पावडर घेतलेली आहे मी अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद, 1 चमचा कश्मीरी लाल तिखट, चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. त्यानंतर कसुरी मेथी घालायची आपल्याला यामध्ये. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला मॅशरनं मॅश करून घ्यायचं आहे पूर्ण. गॅस आपल्याला बारीक करायचा आहे आता. व्यवस्थित आपल्याला मॅश करायचं आहे. काही बटाट्याच्या गाठी राहिलेल्या ते व्यवस्थित मॅश होतात. व्यवस्थित मॅश करून घेतलेलं आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला कोथिंबीर. आता आपल्याला खाली काढून हे कोथिंबीर मिक्स करून घ्यायचे आहे. व्यवस्थित ही भाजी मी मॅश करून घेतलेली आहे. यामधल्या बटाट्याच्या गाठी ते सगळ्या मॅश झालेल्या आहेत आणि कोथिंबीरसुद्धा व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेली आहे. आपली भाजी आता तयार झालेली आहे. तर आता आपण खाली काढून याला पूर्णपणे थंड करून घेऊया. आपली भाजीसुद्धा व्यवस्थित थंड झालेली आहे. तर इथं मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला पीठ घालायचं आहे. जेवढं ह्या भाजीत बसेल एवढंच आपल्याला पीठ घालायचं आहे, वरून पाणी आपल्याला घालायचं नाही आहे. तर सुरुवातीला आपल्याला 1.5 वाटी पीठ घ्यायचं आहे, लागलं तर अर्धी वाटी नंतर घालायचं आहे. आपल्याला याला पिठापुरतंच मीठ घालायचं आहे, कारण आपण भाजीत मीठ घातलेलं आहे, त्यामुळं आपल्याला मीठ कमीच घालायचं आहे. आता यामध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून मळायचं आहे पीठ.
तर 1.5 वाटी मी पीठ घातलेलं आहे. तर आता आपल्याला या भाजीमध्ये पीठ मळून लागलं तर वरून घालायचं आहे किंवा पाणी जर कमी पडलं तर आपल्याला थोडंसं 2 ते 3 चमचे पाणी घालून हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पीठ घालायची गरज नाही, कारण हेच घट्टसर झालेलं आहे. तेवढ्या भाजीला मी 1.5 वाटी पीठ घातलेलं आहे, तेवढेसं पुरेसं आहे पीठ. तर व्यवस्थित हे मळून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी घालायची सुद्धा आपल्याला गरज पडणार नाही याला. अशा प्रकारे मी पराठ्याचं पीठ मळून घेतलेलं आहे. तर एकूण 1.5 वाटी पीठ बसलेलं आहे तेवढ्या भाजीमध्ये. तर यावर थोडंसं आपल्याला तेल घालून परत एकदा मळून घ्यायचं आहे. आपण जसं पोळीला पीठ मळतो अगदी तसंच मी मळून घेतलेलं आहे. तर व्यवस्थित मळून झालेलं आहे. तर आता आपल्याला पराठे करायला घ्यायचे आहेत. यामधला आपल्याला एक पिठाचा गोळा काढून घ्यायचा आहे. आपण जेवढा पोळीला घेतो त्या प्रकारे मी उंडा काढून घेतलेला आहे. आता आपल्याला हे कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे. आता आपल्याला याचा पराठा लाटायचा आहे. हळूहळू लाटायचा आहे अगदी. इथं मी पराठा लाटून घेतलेला आहे. अगदी जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आहे, असं व्यवस्थित लाटलेला आहे पराठा. तर आता तवासुद्धा आपला गरम झालेला आहे. तर आता हे पराठा आपण भाजून घेऊया. तवासुद्धा व्यवस्थित आपला गरम झालेला आहे. तर यावर थोडंसं आपण तूप घालून घेऊया. तुम्ही तेलसुद्धा लावू शकता. यावर आपल्याला घालून घ्यायचा आहे पराठा.
आता आपल्याला व्यवस्थित हे पराठा भाजून घ्यायचा आहे दोन्ही साईडकडून. खालून थोडासा भाजलेला आहे पराठा, तर आपण आता पलटी करून घेऊया. वरतून सुद्धा आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडकडून असा चांगला व्यवस्थित पराठा भाजून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. वरतून सुद्धा आणखीन आपण तूप लावून घेऊया. तुम्ही बघू शकता कलर खूप छान आलेला आहे, कारण यामध्ये रंगीबेरंगी असा कलर दिसत आहे, कारण आपण प्रत्येक कलरच्या भाज्या यामध्ये घातलेल्या आहेत. मुलं तर हे पराठे आवडीनं खातात, काही मुलं भाज्या खात नाहीत. तर अशा प्रकारे जर तुम्ही मिक्स पराठे करून दिले तर मुलांना कळणार सुद्धा नाही की तुम्ही कोणत्या भाज्या घातल्या आहेत यामध्ये. व्यवस्थित आपला पराठा दोन्ही साईडकडून भाजलेला आहे. तर आता आपण काढून घेऊया. बाकीचे सुद्धा आपण अशा प्रकारेच बनवून घेऊया पराठे. तुम्ही बघू शकता मिक्स व्हेज पराठे आपले तयार झालेले आहेत. खायला खूप टेस्टी लागतात. लहान मुलांच्या टिफिनला किंवा ऑफिसच्या टिफिनलासुद्धा तुम्ही हे देऊ शकता. 8 ते 10 घंटे असे एकदम नरम पराठे राहतात, हे अजिबात कडक होत नाहीत. तुम्ही बघू शकता असे एकदम नरम झालेले आहेत पराठे. लहान मुलांना तर तुम्ही हे अवश्य बनवून द्या, खूप आवडतात. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.